आज मंगळवेढ्यामध्ये आपण बैठक घेतली आहे. काय नेमकं त्या बैठकीत
नाही, नक्कीच या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 4,74,000च्या आसपास किंवा जास्तच हा धनगर समाज आहे आणि धनगर समाजामधली खटीक ही पोटशाखा आहे आणि त्यामुळं धनगर समाजाचं असं एक मत आहे की राज्यामध्ये कुठं ना कुठंतरी समाजाला एक जागा मिळावी. गेल्या 3 आठवड्यापूर्वी पक्षाच्या वरिष्ठांनी मला या मतदारसंघामध्ये चाचपणी करण्यासाठी सांगितलेली होती. त्या पद्धतीनं माळशिरस तालुक्यातल्या 3000 कार्यकर्त्यांनी जवळजवळ 26,000 लोकांपर्यंत पोहोचून त्यांची मतं आणि त्या पद्धतीचा सर्वे बुक तयार करून आम्ही प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्याकडं सुपूर्द केलेलं होतं. त्यानंतर काही बऱ्याचशा राजकीय घडामोडी अशा झाल्या की माझं तिकीट पाठीमागच्या पहिल्या यादीमध्ये जाहीर होणार होतं, परंतु का झालं नाही, त्याला काही अडचणी निर्माण झाल्या. परंतु दररोज समाज बांधवांचे हजारो फोन येणं आणि त्या माध्यमातून तुम्ही भेटायला या म्हणून मी या ठिकाणी भेटायला आलेलो आहे. परवा <clears throat> Mohol आणि दक्षिण सोलापूरमधील मंद्रुप या ठिकाणी समाज बांधवांनी बैठका घेऊन तुम्ही <clears throat> काही ना काहीतरी निर्णय घ्या असा दबाव सगळ्या समाजामधून निर्माण होऊ लागलेला आहे. आणि मग मी ठरवलं की तुम्ही नाहीतर आम्हीच सगळे तुमच्याकडे येतो अशा समाज बांधवांच्या प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत. तर मी सांगितलं की मीच तुमच्याकडे सगळ्या तालुक्यामध्ये स्वतः प्रत्येक दिवशी एका एका तालुक्यामध्ये गाववार मोठी मोठी गावं असतील त्या ठिकाणी तुम्हाला भेटी देऊ, आपण चर्चा करू, उमेदवारी नक्की आपलीच होईल, दुसरी होणार नाही याची खात्री आहे. आणि तुम्ही थोडंसं शांतता पाळा, तुम्ही थोडासा दम धरा, गडबड करू नका, निश्चितपणानं पक्ष आपल्या बाजून आपल्यासाठी चांगलाच निर्णय करेल अशी मला अपेक्षा आहे.
अद्यापही सोलापूरची जागा डिक्लेअर झाली नाही, काय नेमकं एवढं कारण काय म्हणजे?
माझ्या उमेदवारीच्या <laughs> म्हणजे निश्चितपणानं बऱ्याच लोकांच्या माझ्या उमेदवारीला विरोध आहे, का विरोध आहे काय नाही ते मलाही माहिती आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये एक उमेदवारी दिली पाहिजे ही राज्यातल्या समाज मनाची भावना आहे. कारण राज्यभरातल्या <clears throat> समाजाचं मन आणि त्यांचे फोन, त्यांच्या प्रतिक्रिया ह्या रोज मला येतात, म्हणून निश्चितपणानं ही उमेदवारी जरी उशीर होत असला तरीसुद्धा ती पक्ष नेतृत्व अगदी योग्य विचार करूनच देईल, चुकीची करणार नाही.
मध्यंतरी उमेदवारीच्या ह्याच्यावरूनही लक्ष्मण ढोबळे सरांनी आपल्यावर काही टीका केली.
सरांनी टीका केली तर सरांचा विषय हा आजचा उद्या नसतो. उद्या सर प्रचार करतील आणि माझं चुकलं, मला माहीत नव्हतं, असे काहीतरी कारणं देतील, परंतु सरांचा विषय काय गांभीर्याने घेण्यासारखा नाही.
अकलूजमधून अशी चर्चा येते होती की मोहिते पाटलांबरोबर तुम्ही कुठे एकत्र येऊन त्यांना काही मदत करणार अशी चर्चा व्हायला लागली आहे उद्याच्या लोकसभेच्या संदर्भात आणि विधानसभेला ते तुम्हाला सहकार्य करणार, काय परिस्थिती, काय असं काही चर्चा आहे
नाही, निश्चितपणानं गेली एक आठवडाभर तिकीट थांबल्यामुळं खाली कार्यकर्त्यामध्ये चर्चा होऊ लागली की जर वरिष्ठ आपल्याला तिकीट देतच नसतील तर मग तालुक्यामधले आपण एकत्र येऊया, ही ती अशा कट्ट्यावरच्या चर्चेला सुरुवात झालेल्या माझ्यापर्यंत येतात, परंतु ह्या चर्चा होत राहतात.
आता एक राम सातपुतेचं एक थोडंसं नाव पुढे यायला लागलं त्यांचं उमेदवारी सोलापूरच्या बाबतीत, तर आपली भूमिका काय असणार आहे जर नाही तिकीट आपल्याला पक्षाकडून मिळालं तर?
नाही, अशी भूमिका काय राहणार नाही, पण निश्चितपणानं पक्ष असं चुकीचं काय करणार नाही असं मला वाटतं.
चुकीचं करणार तर नाही, पण जर नाही उमेदवारी झाली तर आपली पुढं काय कसं राहणार?
त्यानंतर आता कार्यकर्त्यांशी चर्चा करून काय त्यांच्या भावना आहेत जाणून घेऊन एखादा मेळावा घेऊन आम्ही त्याबाबतची दिशा ठरवू. समाजाला काय वाटतं, काय मत आहे, समाजाच्या भावना तर ह्या उघडच आहेत, सगळ्यांसमोरच आहेत. धन्यवाद.
आज बैठक झाली होती या ठिकाणी, काय तुमची मागणी?
तुम्ही या.
आज आमचे धनगर समाजाचे नेते उत्तमरावजी जानकर साहेब यांच्याशी आज आम्ही सर्व कार्यकर्ते आलो आणि त्यांची गाठ घेतली. कारण आज आम्ही महाराष्ट्रामध्ये भाजप पक्षाचं काम तळमळीने आणि 10 वर्षापासून करतो. तर आमचे सर्व युवकांचे असं एक मनापासून पक्षाला विनंती आहे की धनगर समाजाला आम्ही एकच सीट मागतोय आणि ते जानकर साहेबाच्या स्वरूपाने धनगर समाजाला न्याय द्यावा, एवढंच आम्हा धनगर महाराष्ट्रातल्या धनगर समाजाबरोबर मंगळवेढा तालुक्यातील धनगर समाज व ह्या मतदारसंघातले सर्व धनगर समाजांची एक केवलवाणी अपेक्षा म्हणून आम्ही भाजप पक्षाकडे बघतोय की हे एवढीच सीट आम्हाला मिळावी अशी पक्षाकडं आमची विनंती आहे. मी एक भाजपचा पदाधिकारी असून अशी एक आमच्या मनापासून तळमळ आहे. त्याबरोबर आम्ही सर्व धनगर समाज बांधव जानकर साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहे. उमेदवारी दिल्यानंतर आम्ही भाजपचं निष्ठावानपणे काम करू एवढीच इथं इच्छा व्यक्त करतो आणि पक्षाने त्या पद्धतीने निर्णय घ्यावा असं आम्हाला सर्व समाज बांधवांना वाटतं.
कार्यकर्ते पदाधिकारी म्हणून जर जानकर साहेबांना जर पुढे मागं काही तिकीट दाली नाही झाली तर तुम्ही कार्यकर्ते काय तुमची भूमिका पुढे पक्ष सांगेल ती?
सर्व समाजाचे आम्ही सर्व जे काय छोटे मोठे प्रमुख कार्यकर्ते असेल सर्वच आम्ही एक निर्णय घेऊ त्या पद्धतीने, त्या पद्धतीने निर्णय घेऊ आणि त्याप्रमाणे पुढील का ठरवू काय करायचं.
त्यावेळेस
आणि भाजपला विनंती आहे, धनगर समाजाला उमेदवारी सोलापूरची द्यावी, उत्तमराव जानकर साहेबांना उमेदवारी द्यावी, हे हात जोडून भाजपला विनंती आहे. नाही जर उमेदवार दिली तर आम्ही मतदान भाजपला करणार नाही. मंगळवेढा तालुक्यात 35% धनगर समाज आहे. धनगर समाजाला उत्तमराव जानकर साहेबाला उमेदवारी द्यावी, काही करावं भाजपनं पण उमेदवारी जानकर साहेबांना द्यावी.
दामाजीच्या मागे सगळ्यांनी चाला. दामाजी हा आपला नेता आहे. साहेब, तुम्ही जरी सभापती असला तरी दामाजी हा प्रमुख हे आहे आणि लढवई आहे.
नाही, आम्ही आता काय झाले, चेअरमन आमचे पिशवे झाले, त्याच्या एकदा पिशव्या होईल.
नाही, करून चांगलंच होईल, काय ना काय ते नक्की चांगलं होईल. तुम्ही काय चिंता करायचं कारण नाही. तुम्हाला जे होईल ते चांगलं करू.